आमच्या शेतातले कांदे.
नमस्कार दादा, काय बनवता इथे?
नमस्कार, मी मिसळ, रेडी टू it मिसळ.
कसं काय पॉसिबल आहे? आम्ही गरमागरम ताजी ताजी मिसळ खातो आम्ही, तुम्ही रेडी टू it मिसळ कशी काय?
हो, त्याला काय दाखवू?
दाखवा.
चला, हे बघा, हे कांदे, हा खोबरं, हे ओलं खोबरं, चिंच, तीळ, छानशी गूळ, मोहरी, लसूण, कोथमीर आणि मस्तपैकी छान छान हिरवागार कढीपत्ता. आता हे खोबऱ्याचे आपण करणार आहेत किस. खोबरं बारीक झालंय, आता भाजून घेऊया. याला वेळ लागेल भाजून घ्यायला, एक 5-1 मिनिटात हे व्यवस्थित भाजून होईल. हा आला कांदा, 50 किलो कांदा बारीक करूया. आता हे बघा, खोबरं कसं भाजलं गेलंय, मस्त ब्राऊन आणि काळा झालेला आहे. छान मिसळसाठी. हे आलं आपलं तेल, त्यानंतर आलं आपलं आलं, लसूण, आता याचा तडका येऊ द्या रे तो 50 किलो कांदा. आता मस्त भाजून घेऊया. हे तीळ भाजून घेऊया. आता बऱ्यापैकी कांदा शिजलेला आहे. आता प्रोसेसनुसार आपण ह्यात कोथिंबीर टाकूया. मस्तपैकी कांदा झालेला आहे भाजून, छान असा ब्राऊन कलर. आता काढून घेऊया. आता आपण वाटण करूया. हा कांदा, हे खोबरं, ही आपली गावरान मटकी. चल मटकी शिजवून घेऊया. हे आपलं ह्यात पाणी लावूया, झाकण. ही आपली मटकी आता शिजलेली आहे, काढून घेऊया. मटकी शिजल्यावर जे खालचं पाणी आहे त्याच्यात सुद्धा आपण मिसळमध्येच वापरतो बनवताना. मिसळचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये असल्यामुळं मिसळला छान चव येते. आता देऊया मिसळला झणझणीत तडका. हे गेलं आपलं तडक्यासाठी तेल. तेल गरम झालेलं आहे छानपैकी. आता त्यात आपण थोडी जेवढे प्रमाण आहे तेवढी मोहरी टाकूया. त्यानंतर जिरं. हा आला कढीपत्ता. हा आमचा घरगुती मिसळ मसाला. आता गेला मसाला. हे वाटण.
पांढरं शुभ्र आपलं टाटा मीठ.
पण दादा, आता इथे 200 किलो बनते, पाठीमागे परत 200, परत असे भरपूर लॉट बनवता.
हो.
एवढे 500-600 किलो मिसळ बनवून खपते बरे तुमची एवढी सगळी?
हो.
काय करता एवढं मिसळचं?
खपते म्हणजे आता आमच्याकडे बरेच मिसळचे दुकानदार, चहाचे दुकानदार असे आहेत. ही मिसळ कमीत कमी 6 महिने खराब नाही होत भाऊ.
6 महिने खराब होत नाही?
हो.
अरे
याला आम्ही विशिष्ट प्रकारे तुम्हाला पॅकिंगमध्ये याच्या मिसळची प्रोसेस बनते.
हां
प्रोसेस बनवून ही विशिष्ट पॅकिंगमध्ये आम्ही तयार करून पॅक करतो.
हां हो हो.
पॅकिंग दाखवू आपल्याला? हे आण रे ते पॅकिंग. हे बघा पाकिट.
अच्छा, विंचवेकर फूड्सची स्पेशल मिसळ.
हो, विंचवेकर फूडची रेडी टू it मिसळ. हा.
म्हणजे ती डायरेक्ट आपण रेडी टू इटच आहे एकदम.
हो, आता ही मिसळ आम्ही काही चहाची दुकान आहेत, अमृततुल्य आहेत, काही हॉटेल आहे की ज्यांना आचाराचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी चहा मिसळ विकतात पण मिसळला आचारी मिळत नाही आहेत, अशी लोकांनी आमच्याशी कॉन्टॅक्ट केला, अमृततुल्यवाल्यांनी कॉन्टॅक्ट केला. ज्यांना नवीन बिझनेस करायचा आहे ते लोक आमच्याशी संपर्क साधतात आणि ते मग सुरुवातीला 1 किलो 5 किलो नेतात, आवडली तर ते आमचे ग्राहक कंटिन्यू होतात.
आता ही आपली 1 किलोची मिसळ आहे.
बरोबर.
मग या 1 किलोच्या मिसळला पुढे खाण्यापर्यंत कसं काय करावं लागेल?
काय नाही, फक्त यात 3 लिटर पाणी टाकायचं आहे भाऊ.
हां,
3 लिटर पाणी टाकलं, गरम झाली मिसळ तयार.
रेडी.
ह्यात तेल, मटकी, मसाला सगळं काही हे जे तुम्ही बघतोय आपण, हे सगळं ह्यात पॅकिंग केलेलं आहे.
हां, अच्छा, मग आता एवढ्यामध्ये किती लोक खाऊ शकतात?
यामध्ये कुठे 20 प्लेट बनतात काही हॉटेलवाले जे 70-80 रुपयाला विकतात, जे स्वस्त विकतात त्यांच्या प्लेट छोट्या आहेत, ते 22-25 प्लेट होतात.
मग कोणी व्यवसाय सुरुवात करू शकतो याची?
कोणी कोणी ज्यांच्याकडे 5-10 हजार रुपये गॅस हातगाडीवर सुद्धा मिसळचा व्यवसाय सुरू करू शकतो. ज्यांचे चहाचे दुकान आहेत पण चहाबरोबर काही जोडधंदा हवा, तशी लोक आमच्याकडनं मिसळ नेतात. तुमच्या माध्यमातून आम्ही की ज्यांना खरंच मिसळचा व्यवसाय करायचा आहे त्यांनी सुद्धा आमच्याकडनं मिसळ घेऊन जाऊन स्वतःचा मिसळचा व्यवसाय सुरू करू शकतात.
आणि मग हे त्यांना जर पाहिजे तर कसा संपर्क साधावा आपल्याशी आणि कुठे मिळेल त्यांना ही?
हो, मी आपला कॉन्टॅक्ट नंबर देईल आपल्याकडे, तो तुम्ही लिंकवर टाकून आपण त्यांच्या माझ्याशी ते संपर्क साधू शकतात.
अच्छा, मी स्क्रीनवर नंबर देईल, म्हणजे त्यावर कॉन्टॅक्ट करा. मग दादा, ही जर मिसळ कोणाला मागवायची तर आपल्याला कसा संपर्क करावा आणि कुठे मिळेल ही?
बरोबर. ही त्यांनी आम्हाला ॲड्रेस व्हॉट्सअप केला तर त्यांचा ॲड्रेस आणि नंबर याच्यावरून आम्ही कुरिअरवाल्यांना किंवा ट्रान्सपोर्टवाला तो नंबर आणि ॲड्रेस पाठवतो. ज्या कुरिअरवाला अवेलेबल असेल त्यांच्या एरियात, त्या एरियातून आम्ही कुरिअर करून पाठवतो. फक्त कुरिअरचे चार्जेस त्यांना द्यावे लागतात. ही गेली आपली मटकी. आता बघताय ना मित्रांनो, ही आपली विंचवेकर फूडची रेडी टू it मिसळ तयार आहे. तुम्ही पण एक मिसळ घ्या.
विंचवेकर फूड मिसळ रस्सा.
हो.
मंडळी, ही मिसळ तुमच्या घरी असू शकते. दादांनी सांगितलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला छोटासा व्यवसाय करायचा आहे, अगदी 5 ते 10 हजार भांडवल गुंतवून जर व्यवसाय करायचा आहे किंवा शॉपसाठी, तुमच्या ऑलरेडी असलेल्या शॉपसाठी तुम्हाला ही मिसळ पाहिजे तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तुमच्या घरी असेल कुरिअरने. आपण हे आता घरी घेऊन जाणार आहोत आणि ट्राय करणार आहोत.